सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्री सुरू आहे, आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत आहोत सर्वच जण. घटस्थापना, मंगल कलश, नंदादीप, अखंड दिवा, प्रत्येकाने आपल्या कुलदेवी आईची सेवा सुरू केलेली आहे. समजा काही वेळा न कळत छोट्या मोठ्या चुका होऊन जातात, अजिबात घाबरून जाऊ नका. देवी आई आहे आपली, आपण तिची नवरात्री सेवा करतो हेच तिच्यासाठी खूप मोठं आहे. न कळत जरी तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील, तुम्ही जरी संकल्प घेतलेला असेल की देवी आई मी तुझा अखंड दिवा लावत आहे नवरात्रीत नऊ दिवस, देवी आई मी तुझं धान उगवत आहे नवरात्रीत नऊ दिवस, आणि तुमच्याकडून नाही झालं, आपल्याकडून छोट्या मोठ्या चुका होऊन गेलेल्या, घाबरून जायची गरज नाही. आपण आपल्या लेकरांवर कधी रागवत नाही. आपलं लेकरू जेव्हा न कळत काही चुका करतात, आपण किती प्रेमाने आपल्या लेकरांना समजून घेतो, अगदी त्याच पद्धतीने आपण तर फक्त एक ते दोन लेकरांची आई असतो. देवी आई तर जगत जननी आहे, साऱ्या विश्वाची जननी आहे ती, साऱ्या जगाचा भार कारभार तिच्यावर आहे. मग बघा, आपण जर मनापासून तिची सेवा करत आहोत आणि त्यात जरी चुका झाल्या तरी देवी आई आहे, जगाची जननी आहे, माऊली आहे ती आपली, कधीच ती आपल्या लेकरांवर रागवत नाही. आणि रागवली तरी आपल्या देवी आईजवळ आपण क्षमा याचना मागून घ्यावी. जसं आपण आपल्या लेकरांवर जास्त वेळ रागवू शकत नाही, लगेच आपल्या लेकरांचं तोंड बघितलं की आपला राग कुठं पळून जातो कळत सुद्धा नाही. तसंच आहे देवी आई जेव्हा आपल्या लेकरांना बघते, आपण नतमस्तक होतो तिच्यासमोर, साष्टांग दंडवत घालतो, नाक घसणी करतो, माफी मागतो. तसंच देवी आईचा राग कुठं पळून जातो ना तिला सुद्धा कळत नाही. म्हणून तसंच देवी आईचं सुद्धा आहे, आपल्या लेकरांवर आई कधीच रागवत नाही. आपली लेकरं आपली सेवा करतात, आपल्यासमोर नवरात्रीत घट उगवतात, अखंड दिवा लावतात, मंगल कलश भरतात, आठवणीने आपली सेवा करतात, नतमस्तक होतात, साष्टांग दंडवत घालतात, जे काही मागणं असतं, इच्छा असतात आपल्याजवळ सांगतात, काही आपल्याला दुःख असेल ते सुद्धा आपल्याजवळ सांगतात. देवी आईला आपण सांगतो सर्व गोष्टी. तर बघा, आपली माय माऊली आहे, आपल्यावर कधीच रा रागवत नाही. काही चुका झाल्या तर लगेच माफ करते. तिचे लेकरं तिची नवरात्रीत, मग चैत्र नवरात्री असू द्या, अश्विन नवरात्री, मंगळवार, शुक्रवार आपण आईची सेवा करतात हेच तिच्यासाठी खूप आहे. आपल्या कुळाचं रक्षण करणारी, आपल्या संपूर्ण कुटुंबावर तिची छाया, कृपा, माया असते. कधीच ती आपल्या लेकरांवर रागवत नाही. देवी आईसाठी हीच खूप मोठी गोष्ट आहे की नवरात्रीत तिची लेकरं तिची सेवा करतात, ही गोष्ट तिच्यासाठी खूप मोठी आहे. जरी नवरात्रीत न कळत तुमच्याकडून चुका झाल्या तर घाबरून जाऊ नका, क्षमा याचना मागून घ्या, नाक घसणी करून घ्या. नवरात्रीत तुम्ही घट बसवले, घट असेल, धान उगवले नसेल तुमच्या घटाला जास्त किंवा काही वेगळ्या चुका झालेल्या असतील, अखंड दिवा लावला, मध्येच काजळी वगैरे काढताना दिवा भिजला असेल किंवा तेल वगैरे सांडलेलं असेल, म्हणजे इतर कारणाने तुमच्याकडून काही चुका झालेल्या असतील, अखंड दिवा वगैरे भिजून गेलेला असेल, घाबरून जायची गरज नाही. महिलांनो, दादांनो, अजिबात घाबरून जाऊ नका. आई आहे आपल्या लेकरांवर, आई कधीच रागवत नाही. जरी तुमच्याकडून नवरात्रीत या नवरात्रीत काही चुका झालेल्या असतील, छोट्या मोठ्या चुका झालेल्या असतील, तर नवरात्र संपायच्या आत आपल्या कुलदेवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आई कधीच रागवणार नाही आणि संपूर्ण नवरात्रीचं फळ आपल्याला देणार आहे. जसं आपण आपल्या लेकरांवर निस्वार्थपणे माया करतो तशीच आपली कुलस्वामिनी, आपली देवी आई आपल्यावर निस्वार्थपणे माया करत असते. कधीच ती आपल्या लेकरांवर रागवत नाही. या वर्षी नवरात्रीची दुर्गाष्टमी अष्टमी मंगळवारी आलेली आहे. खूप सोन्यासारखा दिवस आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी दुर्गाष्टमी आलेली आहे. महिलांनो, चुका झालेल्या असतील किंवा नसतील, अष्टमीला देवी आईची ओटी प्रत्येक महिलेने जरूर भरा. तुम्ही आधी भरलेली असेल अतिशय उत्तम, ज्यांची राहून गेलेली असेल तर घट हलवण्याच्या आधी, नवमीच्या आधी आपण देवी आईची ओटी जरूर भरायची आहे. बघा, आपल्या सर्व स्त्रियांना देवी आईने हा मान दिलेला आहे, हा हक्क दिलेला आहे की आपण देवी आईची ओटी भरू शकतो. आपली नाळ देवी आईच्या नाळेशी जोडलेली आहे. मग बघा बरं, आपली देवी आई आपल्यावर कधी रागवेल का बरं? हा विचार करून तर बघा की आपली नाळ देवी आईच्या नाळेशी जोडलेली आहे. आपल्यावर कधीच आपली देवी आई रागवत नाही. आपण खऱ्या मनाने, निस्वार्थ मनाने आपण तिची भक्ती करतो ना, हेच तिच्यासाठी खूप आहे. तर अष्टमीला देवी आईची ओटी नक्की भरा महिलांनो. घरात भरा, मंदिरात भरा, घरात सुद्धा भरा. देवी आईचा फोटो असेल, घट मांडलेले असतील तुम्ही, अखंड दिवा असेल, टाक असेल, तुम्ही देवांना घटी बसवलेलं असेल तर घरात सुद्धा साध्या सोप्या पद्धतीने ओटी भरा. मंदिरात सुद्धा जाऊन ओटी भरायची आहे. ओटी भरताना तुम्ही साडी चोळीची भरू शकता किंवा खणा नारळाची भरली तरीही चालेल. आणि त्या ओटीमध्ये हिरव्या बांगड्या आणि गोड हिरवा पानाचा विडा विडा जरूर घ्या. पानाच्या विड्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही कुठून तांबूल घेतला असेल ओटीमध्ये एखाद्या पुडीत वगैरे तर अतिशय उत्तम. तुम्ही नसेल तांबूल वगैरे घेतलेला तर तुम्ही गोड पानाचा विडा घरी बनवा किंवा बाहेरून दुकानातून विकत आणा.
पण देवी आईच्या ओटीमध्ये हिरव्या बांगड्या आणि गोड पानाचा विडा किंवा तांबूल असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही घरात ओटी भरा, मंदिरात भरा, तुम्ही घरी बनवा पानाचा विडा का किंवा बाहेरून विकत आणा. देवी आईची ओटी तेव्हाच पूर्ण होते जेव्हा त्यात काचेच्या हिरव्या बांगड्या आणि गोड पानाचा विडा असतो. छान असा खण घ्यायचा आहे किंवा तुम्ही जरीच्या काठाची साडी घेऊ शकता किंवा जरीच्या काठाचा खण घेऊ शकता. त्यावर नारळ ठेवा, शेंडी देवी आईकडं आली पाहिजे. त्यावर पाच मुठी तांदूळ अर्पण करा. त्यावर सात शृंगाराच्या वस्तू ठेवा, काचेच्या बांगड्या ठेवा व सुकं खोबरं, हळकुंड व बदाम, खारीक या सर्व वस्तू तुम्हाला बाजारात पुडी वगैरे मिळून जाईल. तुम्ही सुट्टेसुद्धा ठेवू शकतात. त्याचबरोबर दक्षिणा ठेवा, अकरा रुपये, एकवीस रुपये तुमच्यावर आहे तुम्हाला किती दक्षिणा ठेवायची. अशी छान अशी देवी आईच्या ओटी सर्व वस्तू ठेवून आधी देवी आईच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करा. स्वतःला हळदी कुंकू लावा. ओटी भरत आहात, ओटीला हळदी कुंकू अर्पण करा. छातीशी ते ओटीचं ताट घ्या. तुमच्या मनात जी इच्छा असेल, तुमच्याकडून काही चुका झालेल्या असेल न कळत, देवी आईला बोलून घ्या की मी तुझी ओटी भरत आहे, चूकभूल माफ कर, असं बोलून देवी आईच्या घर घरात तुम्ही ओटी भरत असाल घटाजवळ ओटी ठेवा अलगद. तुम्ही मंदिरात ओटी भरत असाल तिथं देवी आईला ओटी अर्पण करा. तिचं लेकरू जेव्हा तिची ओटी भरताना देवी आई आपल्या लेकरांवर कधीच रागवत नाही. जरी झालेले असतील तुमच्याकडं घटामध्ये काही चुका वगैरे, काही घाबरून जाऊ नका महिलांनो. त्याचबरोबर अष्टमीला देवी आईला एकवीस किंवा अकरा लवंगांची माळ नक्की अर्पण करा. सोन्यासारखी सेवा आहे महिलांनो. काय करायचंय, चांगल्या फुलाच्या लवंग घ्यायच्या आहे. अकरा घ्या, एकवीस घ्या, एकवीस घ्या किंवा जास्त घ्यायच्या असतील तुम्हाला एकावन्न, एकशे आठ तरी घेऊ शकता. किमान अकरा किंवा एकवीस लवंग घ्या आणि लाल पिवळा कलावा मिळून जाईल तुम्हाला. दहा रुपयाचं बंडल मिळून जाईल तुम्हाला बाजारात. त्या कलाव्याला गाठ मारत मारत तुम्हाला त्या लवंगांची छान जशी जमेल तशी माळ करण्याचा प्रयत्न तर करा. तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो असेल त्या फोटोला छान अशी माळ अर्पण करा. नंतर ती माळ तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता. त्यातील लवंगा तुम्ही प्रसाद स्वरूप खाऊ शकता किंवा तुम्ही वर्षभर सांभाळून ठेवली तुमच्या देवी आईचा आशीर्वाद म्हणून कशालाच कधी कमी राहणार नाही तुमच्या घरात दारात. तर बघा, अशा पद्धतीने अष्टमीला देवी आईला लवंगांची माळसुद्धा प्रत्येक स्त्रियांनी जरूर अर्पण करा. खूप सोन्यासारखी ही सेवा आहे. लवंगांची माळ तुम्हाला नाही जमली, लहान लेकरं आहे, तुम्हाला काही कामानिमित्त नाही जमली ही माळ करायला तर मग काय करायचंय महिलांनो, अष्टमीला सकाळी ही सेवा करा, संध्याकाळी करा, कधीही करा, पण आवर्जून सेवा करा. एकवीस लवंग घ्यायच्या आहे. देवघरासमोर बसा, देवी लक्ष्मी समोर आसन घेऊन बसा, तुपाचा दिवा लावा. जरी अखंड दिवा चालू आहे, तुपाच्या दिव्याने ही सेवा करायची आहे. तुपाचा दिवा लावून घ्या. तुपाच्या दिव्यात सुद्धा दोन लवंग टाकून द्या, एक कापराची वडी टाकून द्या. अष्टमीला ही सेवा आवर्जून करा. एकवीस लवंगाजवळ घ्यायच्या आहे. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा तुम्हाला पाठ करायचा आहे आणि अकरा माळी नवार्णव मंत्र जपायचा आहे. आणि एकवीस लवंग तुम्हाला कुलदेवीच्या मूर्ती असेल किंवा फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, तिथं देवी आई जवळ तुम्हाला त्या एकवीस लवंगा अर्पण करून द्यायच्या आहे. खूप सुंदर अनुभव येतील महिलांनो. कितीही चुका झालेल्या असतील तुमच्याकडून छोट्या मोठ्या न कळत, त्या चुकांना एका क्षणात देवी आई क्षमा करेल आणि तुमच्यावर इतकी कृपा करेल की संपूर्ण नवरात्रीचं तुम्हाला फळ मिळवून देईल. लवंगा माता लक्ष्मीला, आपल्या कुलस्वामिनीला खूप प्रसन्न करतात. लवंगांच्या वासाने सुद्धा लक्ष्मी आई आपल्या घरात धावत येते आणि अखंड टिकून राहते. मग बघा, नवरात्रीत जर आपण तिला अखंड आपण लवंगा अर्पण केल्या तर अखंड लक्ष्मी आपल्या घ घरात नांदणार आहे. नक्की ही सेवा करा महिलांनो. नवरात्रातील अष्टमीचा दिवस खूप मोठा असतो. शत्रुदोष, ग्रहदोष, नजरबाधा, इडापिडा, कुठली बाधा असेल ती दूर करण्यासाठी आणि कुलस्वामिनीचा कृपा आशीर्वाद अखंड मिळवण्यासाठी प्रत्येक स्त्रियांनी, प्रत्येक महिलेने देवी आईला लवंगांची ही सेवा आवर्जून करा. एकवीस लवंगांची कलाव्यामध्ये माळ अर्पण करा किंवा नाही माळ जमली तर किमान एकवीस लवंगा तरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोला, अकरा माळी नवार्णव मंत्र जपा आणि देवी आईला एकवीस लवंग अर्पण करायचे आहे. नंतर त्या लवंग तुम्ही प्रसाद स्वरूप खा किंवा तुम्हाला तुमच्या तिजोरीत वगैरे ठेवायच्या असतील तुम्ही तिथंही एका लाल कपड्यात बांधून घ्या त्या लव लवंगा, एकवीस लवंगा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय, ही सेवा खूप महत्त्वपूर्ण आहे. अखंड लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळेल आणि ज्या छोट्या मोठ्या चुका झालेल्या असतील त्यामुळे तुम्हाला म्हणजे वाईट वाटत असेल मनाला तर देवी आई इतका कृपा आशीर्वाद करेल की तुमच्या घरात शुभ गोष्टी घडायला लागतील. अष्टमीला ही सेवा आवर्जून करा महिलांनो. त्याचबरोबर अष्टमीला गोड पानाचा विडा आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. गोड पानाचा विडा, खाऊची पानं देवी आईला खूप प्रसन्न करतात. काही चुका झालेल्या असतील न कळत असो किंवा नसो, देवी आईला गोड पानाचा विडा प्रत्येकाने जरूर अर्पण करा. महिलांनो, खूप छान दिवस आहे. अष्टमीचा मंगळवार आलेला आहे, आपल्या कुलस्वामिनीचा वार आहे. यावर्षी अष्टमी मंगळवारी आल्याने खूप अतिशय विशेष दिवस आहे हा. गोड पानाचा विडा आवर्जून देवी आईच्या चरणाशी अर्पण करा. सकाळी करा, संध्याकाळी करा. नंतर तो विडा आपण स्वतः प्रसाद स्वरूप खायचा आहे. देवी आईचा प्रसाद आहे. घर घरी पानाचा विडा तयार करा किंवा तुम्ही विकत आणला बाहेरून तरीही चालेल. छान असा लवंग खोचून देवी आईच्या चरणी पानाचा विडा अर्पण करायचा आहे. अष्टमीला जेवढे लवंगांची सेवा होईल ना देवी आईच्या चरणी तेवढी आपल्याला करायची आहे. काही चुका झालेल्या असो किंवा नसो, नवरात्रीत घटात चुका झालेल्या असो किंवा नसो, आपण लवंगांची सेवा आवर्जून द्या. संपूर्ण नवरात्रीचं हजार पटीने आपल्याला फळ देणार आहे आपली देवी आई. दुर्गा अष्टमीला कोहळा अर्पण करण्याची सुद्धा काही ठिकाणी परंपरा आहे. तुमची जर परंपरा आहे, प्रथा आहे तुमची, अष्टमीला देवी आईला तुम्ही कोहळा अर्पण करत असाल तर देवी आईला अष्टमीला कोहळा अर्पण केल्याने आपल्या मागील जी शत्रुपीडा असते ती आई एका क्षणात नष्ट करून आपल्याला सुख, ऐश्वर, लक्ष्मी प्राप्ती मिळवून देत असते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. म्हणून अष्टमीला कोहळा जरूर देवी आईला अर्पण करा. त्याचबरोबर अष्टमीला तुम्ही घरात होम करत असाल, होम हवन किंवा मंदिरामध्ये, प्रत्येक मंदिरामध्ये होम हा अष्टमीला केलाच जातो. त्यात अष्टमीला आपण आपल्या कुटुंबाकडून एक नारळ अर्पण करायचा आहे. तुमची इच्छा बोलून घ्या, समस्या बोलून घ्या आणि अष्टमीला एक नारळ आपल्याला होमात अर्पण करायचा आहे. देवी आईला बोलून घ्या, शेंडी वरती आली पाहिजे अशा पद्धतीने दोन्ही हातात तो नारळ नीट पकडायचा आहे. घटात काही चुकभूल झालेली असेल, अखंड दिव्यात किंवा घट उगवण्यात धान्य उगवलं नसेल किंवा कुठल्याही चुका झालेल्या असेल, नवरात्री छोट्या मोठ्या चुका झालेल्या असतील तर आपल्याकडून कुटुंबातून, प्रत्येक कुटुंबातून एक नारळ आपल्याला होमात जरूर अर्पण करायचा आहे. होमात नारळ अर्पण करताना नारळ घेतला आणि टाकून दिला होमात असं करू नका. महिलांनी ही सेवा करा, पुरुष दादांनी करा, आवर्जून करा. नारळ घ्यायचा आहे, अगदी छोटा घ्या, मोठा घ्या, चांगला नारळ बघून घ्यायचा आहे. नारळ दोन्ही हातात घ्यायचा आहे. देवी आईला आपली इच्छा बोलून घ्या. तुमच्या कुलस्वामिनीचं नामस्मरण करायचं आहे. देवी आईला बोलून घ्या, आमच्याकडून काही चुकभूल झाली असेल माफी कर आई, आम्ही खऱ्या मनाने हृदयापासून आम्ही तुझी सेवा करण्याचा प्रयत्न केला, पण झाली असेल आमच्याकडून न कळत चूक तर माफी कर, क्षमा कर आणि आमच्या सर्व इच्छा पूर्ण कर. आमच्या कुटुंबावर तुझी कायम अखंड कृपा माया राहू दे, तुझ्या लेकरा बाळांचं कायम कल्याण कर, असं बोलून तुम्हाला तो नारळ होमात द्यायचा आहे. कुटुंबाकडून, प्रत्येक कुटुंबाकडून एक नारळ अष्टमीच्या दिवशी किंवा तुमच्या घराजवळ जेव्हा होम होतो होम हवन जेव्हा करतात त्या होमात मग तुम्ही घरात करा किंवा मंदिरात, तिथं गेल्यानंतर एक नारळ आवर्जून होमात अर्पण करायचा आहे. खूप सुंदर ही सुद्धा सेवा आहे. अष्टमीला आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी तर भरणारच आहोत, त्याचबरोबर अष्टमीला तुमच्या घराजवळ एखादी सवाष्ण स्त्री भेटली तुम्हाला किंवा अचानक तुमच्याकडं कुणी सवाष्ण स्त्री आली तर तिची ओटी अवश्य भरा. अष्टमीला भरा, नवमीला भरा, खणा नारळाची भरा किंवा तुम्ही साडी चोळीची भरू शकता. फक्त एक ओटी का होईना, तुम्हाला जास्ती ओट्या भरायच्या असतील काही ठिकाणी तर नऊ रूपांची, म्हणजे आपण जशी देवी आईची सेवा करतो तशीच नऊ सवाष्णींची सुद्धा ओटी भरली जाते. आता ज्याच्या त्याच्यावर आहे, ज्याला परवडतं त्यांनी नक्की भरा, ज्यांना एक ओटी भरायला परवडते त्यांनी नक्की एक ओटी भरा, दोन भरा, तुमच्यावर आहे महिलांनो, तुम्हाला जेवढी सेवा जमेल ना तेवढी करा. एका स्त्रीची, एका सवाष्ण स्त्रीची खणा नारळाची ओटी नक्की भरा. त्यात तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. आता नारळ परवडत नसेल तुम्हाला, सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेतला, छोटीशी सुक्या खोबऱ्याची वाटी घेतली तुम्ही, ब्लाऊज पीसवर खणावर ती ना वाटी ठेवा किंवा सुक्या खोबऱ्याचा तुकडा ठेवा, तांदूळ ठेवा, गहू ठेवा, तुम्हाला अजून काय द्यायचं त्या ओटीमध्ये. तशा साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्ही एका सवाष्णी स्त्रीची नवरात्रीत अष्टमीला नवमीला ओटी भरायची आहे. या सेवेमुळे सुद्धा आपली कुलदेवी प्रसन्न होते आणि न कळत झालेल्या चुक्या चुका असतील तर अगदी आपल्याला लगेच माफ करते आणि आपल्यावर भरभरून कृपा करते. संपूर्ण नवरात्रीचं आपल्याला संपूर्ण फळ मिळवून देत असते. अष्टमीला एक मोठी सेवा ती म्हणजे कन्यापूजन. आता सवाष्ण पूजन तर आपण करणारच आहोत, एका का होईना सवाष्णीचं पूजन अवश्य करा. त्याचबरोबर कन्यापूजन तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घरात जेवढ्या कन्या असतील, दहा वर्षाखालील जेवढ्या कन्या असतील ना त्यांना घरी बोलवायचं आहे. तुम्ही स्वतः आमंत्रण द्यायला जा महिलांनो, त्यांना आमंत्रण द्या, स्वतः घरी या, त्यांची पूजा अर्चेची तयारी करा, त्यांना गोडधोड आपल्याला खीरपुरी किंवा चणे असतात, काळे चणे, अष्टमीला काळ्या चण्यांना खूप महत्त्व आहे. छोले बनवा किंवा काळे चणे, पण काळ्या चण्यांना खूप महत्त्व आहे. काळ्या चण्यांची भाजी करा, अगदी तिखट कमी राहील, लेकरं खाऊ शकतील अशा साध्या पद्धतीने नुसते परतून जरी घेतले थोडंसं तेल वगैरे टाकून तुम्ही तरीही चालेल. कांदा लसूण विरहित आपल्याला छान असे चा चणे बनवायचे आहे. शिजवून घ्या चांगले, म्हणजे लेकरांना खाता येईल, लहान लहान लेकरांना.
खीर पुरी करा किंवा इतर पदार्थ द्यायचे असतील तुम्हाला लेकरांना, छान असं देवी आई स्वरूप कन्यारत्न भेटले तुम्हाला तर नऊ कन्या भेटू दे, सात, पाच, एक, तुम्हाला जेवढ्या कन्या मिळतील ना या अष्टमीला, दुर्गा अष्टमीला मंगळवारी तीस सप्टेंबर रोजी जरूर एक का होईना कन्येची पूजन करायचं आहे. आणि एका का होईना कन्येला तुम्हाला एक पानाचा विडा, एखादं नारळ किंवा तुम्हाला तिला ज्या म्हणजे साज शृंगाराच्या वस्तू आहे ना त्यातील एक का होईना देवी आई स्वरूप तिला एक का होईना वस्तू जरूर द्या. तुम्हाला जेवढं परवडेल ना त्या कन्येला अगदी आनंदाने द्यायचं आहे. बघा किती चुका झाल्या असू द्या तुम्हाला घटामध्ये, देवी आई बघा इतकी कृपा करेल आणि इतकी पावेल तुमच्या घरादारावर, इतकी अखंड कृपा होईल तुमच्या घरादारावर, अखंड लक्ष्मी नांदेल. पैशांच्या समस्या असतील तुम्ही कन्येला द्याल ना त्याच्या हजार पटीने तुम्हाला लगेच एका क्षणात देवी आई मिळवून देणार आहे. अष्टमीला देवी आईला म्हणजे साडेतीन शक्तिपीठाला तांबूल अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. तसं रोज तांबूल अर्पण करणं शुभ मानलं जातं, पण खास करून दुर्गाष्टमीला देवी आईला नैवेद्य पाणी झाल्यानंतर तांबूल अर्पण करणं खूप शुभ असतं आणि देवी आईला प्रसन्न करत असतं. तुम्ही पानाचा विडा अर्पण केला पण थोडासा तांबूल का होईना स्वतः जरी घरी बनवला किंवा तुम्ही व विकत आणला तुम्हाला मिळून जाईल स सहज. तुम्हाला काय करायचं आहे, आसमंतरा, काच, चुना, गुलकंद, बे बडीशेप, सुपारी, एक लवंग, दोन किंवा पाच किंवा अकरा विड्याची पानं कुटून घ्यायची आहे. आता कुटायला काही नसेल मिक्सरमधून चालू बंद करून जरी घेतली तुम्ही, मिक्सर स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि त्यात या सर्व वस्तू टाका. चालू बंद करून अगदी जाडसर तांबूल बनवून घ्यायचा आहे. अष्टमीला तुम्ही तांबूलचा प्रसाद जरी वाटला ना, मंदिरात वाटा, घरात वाटा किंवा आपल्या कुलस्वामिनीला वाटीभर, छोटीशी वाटी भरून तांबूल अर्पण करा. नंतर तो सर्व तांबूल प्रसाद स्वरूप खायचा आहे. या सेवेमुळे सुद्धा देवी आई खूप प्रसन्न होते आणि ज्या काही नवरात्रीत आपल्याकडून छोट्या मोठ्या चुका झालेल्या आहे त्याला लगेच आपल्याला क्षमा करते, माफी करते आणि संपूर्ण नवरात्रीचं फळ आपल्या पदरात देत असते देवी आई. अष्टमीला काही घरांमध्ये पुरणाच्या दिव्यांची आरती केली जाते. एका ताटामध्ये किंवा ताटलीमध्ये पुरण थापले जातं. चणा डाळ आणि गुळाचं पुरण बनवून ते थापलं जातं. त्याला होल पाडून त्याला एकवीस पुरणाचे दिवे बनवले जातात. काही ठिकाणी वेगळे अगदी छान असे दिवे बनवले जातात. आकार देऊन, पुरणाला आकार देऊन छान दिवे बनवले जातात. ताटामध्ये ते दिवे ठेवले जातात. त्यात तुपाच्या वाती टाकतात आणि त्या वाती प्रज्वलित करून संपूर्ण कुटुंब मिळून देवी आईची अष्टमीला, नवमीला पुरणाच्या दिव्यांनी देवी आईची आरती केली जाते आणि मग ज्या महिलांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले असेल, पारायण केलेले असतील, त्यासुद्धा काही ठिकाणी पूर्णाच्या दिव्यांनी आरती केली जाते, होम हवन केलं जातं आणि दुर्गा सप्तशती पाठाचे उद्यापन केले जाते. कन्यापूजन करतात, सवाष्ण जेवू घालतात. अशा साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं उद्यापन केलं जातं. काही ठिकाणी घट हलवण्याच्या आधी पूर्णाच्या दिव्यांनी देवी आईची आरती केली जाते. आता जेव्हा नवरात्रीचे घट हलवतात महिलांनो, तेव्हा घटात आवर्जून दोन चमचे गाईचं दूध आवर्जून अर्पण करायचं आहे. तुम्ही घट हलवताय, लगेच घट हलवून दिले असं करू नका. देवी आईची आपण एवढी नऊ दिवस सेवा केलेली आहे, ती सेवा म्हणजे आपण उद्यापन करताना ते घट हलवताना सुद्धा आपण ते नीटच करायला हवं. तर काय करायचंय, घट हलवताना आधी छान पूजा करून घ्या, क्षमा याचना मागून घ्या, सहकुटुंब सहपरिवार क्षमा याचना मागून घ्या, साष्टांग दंडवत घाला देवी आईला. दोन चमचे गाईचं कच्चं दूध आपल्याला घटात अर्पण करायचं आहे. जसं आपण घटाला रोज फुलांनी दुर्वांनी पाणी अर्पण करतोय, पाणी शिंपडतोय, तशाच पद्धतीने दोन चमचे गाईचं दूध घटाला अर्पण करायचं आहे. आणि घट हलवताना महिलांनो आवर्जून लक्षपूर्वक ऐका, घट हलवताना उत्तर दिशेलाच प्रथम घट हलवायचा आहे. मुलांची रात्रंदिवस प्रगती सुरू होईल, तुमच्या घरात अखंड लक्ष्मी कृपा करेल अशी ही घट हलवण्याची सुद्धा आपली जुनी परंपरा आहे. घट हलवताना उत्तर दिशेलाच हव हलवायचा आहे. दिवस रात्र लेकरा बाळांची प्रगती हवी असेल तुम्हाला, घरात लक्ष्मी टिकून राहावी, आपल्या घरात भरभराट हवी असेल तर नवरात्रीचा देवी आईचा घट हलवताना उत्तर दिशेलाच प्रथम हलवायचा आहे. मग तुम्ही नंतर हलवू शकतात नीट. या नवरात्री तुम्हाला गाय दिसून आली तर गाईला एक ताजी चपाती घ्या, त्याला तूप लावा, गूळ लावा आणि स्वतःच्या हाताने गाईला जरूर खाऊ घाला. गाय लक्ष्मी स्वरूप आहे, सवाष्ण आहे गाय. आपण नऊ सवाष्ण पूजण्याचं तुम्हाला संपूर्ण फळ मिळणार आहे. म्हणून एखादी गाय दिसली तर तिला तसं पाठवू नका, हळदी कुंकू लावा. गाय मारत नसेल तर हळदी कुंकू लावा, नाही तर लांबूनच तुम्ही ताजी चपाती तूप गूळ लावून खाऊ घातली तरीही चालेल. रोज घट विसर्जनापर्यंत, आता उद्या सप्तमी आली आहे, जेवढे दिवस बाकी आहे ना तेवढं देवी आई समोर आपण साष्टांग नमस्कार करायचा आहे. यामुळे सुद्धा देवी आई आपल्यावर प्रसन्न होते आणि नाराज होत नाही. जरी काही चूकभूल झालेली असेल आपल्याकडून न कळत छोट्या मोठ्या चुका झालेल्या असेल, देवी आई आपल्याला क्षणात आपल्याला प्रसन्न होते आपल्यावर आणि आपल्याला माफी करत असते. म्हणून साष्टांग नमस्कार आरती वगैरे करून झाल्यानंतर महिलांनो आपण तरी करा, बाकी कोणी करो ना करो घरात, महिलांनी आपण देवी आईला साष्टांग नमस्कार जरूर करा. नवरात्रीत देवी आईची तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. तुळशीजवळ रोज एक दिवा लावा. त्याचबरोबर एक सुंदर सेवा सांगत आहे महिलांनो, ही सेवा केली तुम्ही, ही एक गोष्ट नवरात्रीचे घट हलवण्याच्या आधी अष्टमीलाच ही सेवा करा. कितीही चुका झालेल्या असतील, न कळत छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील तुमच्याकडून नवरात्रीत, तर देवी आई लगेच माफ करेल आपल्याला, आपल्यावर कधीच रागवणार नाही आणि संपूर्ण नवरात्रीचं आपल्याला फळ मिळवून देणार आहे. तर काय करायचं आहे, अष्टमीला मंगळवारी तीस सप्टेंबर रोजी दुर्वा घेऊन या थोड्याशा एकवीस दुर्वांची जुडी आधी गणपती बाप्पाला अर्पण करा, हळदी कुंकू अर्पण करा, गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करा आणि एकवीस दुर्वांची जुडी घटाला किंवा देवी आईची मूर्ती असेल, फोटो असेल, तिथं आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर पाच बेलपत्र देवी आईला तुम्हाला अर्पण करायचे आहे. पाच बेलपत्राची माळ अर्पण करता आली तर करा, नाही तर पाच बेलपत्र अष्टमीला आधी दुर्वा अर्पण करा आणि मग बेलपत्र अर्पण करायचं आहे. जसं देवाला आपण गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करतो, बाप्पा किती प्रसन्न होतो, शांत होतो, तसंच महादेवांना बेलपत्र अर्पण केल्यावर महादेव प्रसन्न होतात आणि भोले भंडारी आपली झोळी भरून देतात. तसंच नवरात्री देवी दुर्गाच म्हणजे पार्वती माताच आहे, तीच आपली गौरी माता आहे, गणेशाची माऊली आहे आणि तीच आपली महादेवांची पत्नीसुद्धा आहे. देवी आईला नवरात्रातून घटातून उठवण्याआधी अष्टमीला देवी आईला एकवीस दुर्वा आणि पाच बेलपत्र प्रत्येक महिलेने आवर्जून अर्पण करा. कितीही चुका छोट्या मोठ्या झालेल्या असतील तुमच्याकडून नवरात्रीत, घटात झाल्या असतील, अखंड दिवा काजळी वगैरे काढताना झाल्या असतील, देवी आई क्षमा करेल आणि आपल्या संपूर्ण सेवेचं फळ आपल्याला मिळवून देणार आहे.